ठाणे जिल्ह्यातील 100% स्ट्राईक रेटच्या जोरावर भाजपने आता पालकत्वासाठी फिल्डिंग लागली आहे. यामध्ये रवींद्र चव्हाण, किसन कथोरे आणि संजय केळकर यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू झाली आहे. तर नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपने ठाणे जिल्ह्यात 9 पैकी 9 जागा जिंकत मोठा पक्ष म्हणून आपली ओळख प्रस्थापित केली आहे. तर शिंदे सेनेला 7 पैकी 6 जागांवर समाधान मानावे लागले आहे. तसंच राज्यातही भाजप हा पुन्हा एकदा क्रमांक 1चा पक्ष झाला आहे. याच्या जोरावर ठाणे जिल्ह्याचे पालकत्व मिळवण्यासाठी फिल्डिंग लावण्यास सुरुवात केली आहे. शिवाय महापालिका निवडणुका पूर्ण ताकदीने लढवण्यासाठी भाजपने स्थानिक पदाधिकाऱ्यांना आदेश दिले आहे. दरम्यान मागील कित्येक वर्ष ठाणे जिल्ह्याचे पालकत्व हे शिवसेनेकडे राहिले आहे. किंबहुना एकनाथ शिंदे यांचा वरचष्मा राहिल्याचं दिसून आलं आहे. तर यामागील 2.5 वर्षापूर्वी राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळावे यासाठी भाजपकडून दबाव वाढवण्यात आला होता. परंतु शिंदे सेनेने ठाणे जिल्ह्याचे पालकत्व हे आपल्याकडेच ठेवल्याचं दिसून आलं आहे. परंतु आता ठाणे जिल्ह्यात भाजप पुन्हा एकदा मोठा भाऊ झाला आहे. तर यामुळे आता ठाणे जिल्ह्याचे पालकत्व मिळवण्यासाठी भाजपकडून दबाव टाकण्यास सुरुवात झाली असल्याची माहिती समोर आली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.